तुम्हाला देखील concealer कसा लावायचा हे समजत नाहीये का, किंवा concealer कुठे लावायचा हे समजत नाहीये का? तर मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज तुम्हाला मी प्रॉपर शिकवणार आहे concealer कुठे लावायचा आणि कसा लावायचा आणि कसा ब्लेंड करायचा. तर सगळ्यात पहिलं म्हणजे दोन प्रकारचे concealer असतात. एक म्हणजे डार्क concealer, तुमच्या स्किनपेक्षाही थोडासा डार्क असलेला concealer, आणि एक म्हणजे व्हाईट concealer, तुमच्या स्किनपेक्षा थोडासा लाईट concealer. सो हे सगळं बघण्यासाठी आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you, thank you so much. So सगळ्यात पहिलं म्हणजे आता मी तुम्हाला सांगते concealer कसा आणि कुठे लावायचा, तर कुठला वापरायचा. जो पहिला डार्क concealer असतो तो कुठे लावायचा असतो. आता मी इथे यूज करणार आहे मिला ब्युटीचा हा concealer, जो की थोडासा माझ्या स्किनपेक्षाही थोडासा डार्क आहे, म्हणजे माझा जे फाउंडेशनचा शेड आहे त्यापेक्षा एक शेड डार्क आहे. सो हा घ्यायचा, आता कुठे लावायचा सांगते. हा घ्यायचा आहे तुम्हाला आणि लावायचा इथे. कुठे, तर जिथे डार्क स्पॉट आहेत अंडर आयजच्या ठिकाणी, अशा ठिकाणी जिथले डार्क स्पॉट तुम्हाला काळपटपणा, पिगमेंटेशन लपवायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा डार्क कलर आहे तो लावायचा आहे. सो अशा प्रकारे concealer लावून घेतला. आता याला ब्लेंड करायची बारी असते. सो ब्लेंडिंगसाठी ते मी concealer चा ब्रश यूज करते. तुम्ही एक हाताने ब्लेंड करू शकता किंवा तुम्ही ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करू शकता किंवा ब्रशने करू शकता. सो आता मी इथे यूज करणार आहे आपला ब्रश. अजिबात तुम्हाला ओढायचं नाहीये, नॉर्मल आपण जसं टॅप टॅप करतो तसं ब्लेंड करून घ्यायचंय. सो अशा प्रकारे माझे जे काही डार्क स्पॉट होते ते रिमूव्ह झालेले आहे. दिसत आहेत का तुम्हाला आता? नाही ना? सो अशा प्रकारे डार्क स्पॉट रिड्यूस झाले किंवा रिमूव्ह झाले, ते लपवले गेले. आता डार्क स्पॉट लपवले गेले. आता आपण वळणार आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय असते, तर आपलं फाउंडेशन असतं. सो फाउंडेशनसाठी इथे मी यूज करते मिला ब्युटीचं हे फाउंडेशन.
आता हे कसं यूज करायचं, आपल्या हातावरती घ्यायचं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्या हातावरती घ्यायचं, थोडंसं वॉर्मअप करायचं त्याला, म्हणजे काय त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं जेणेकरून ते आपल्याला चेहऱ्यावरती ऑक्सिडाईज होणार नाही, सोबतच छान दिसेल. आणि पॉइंट पॉइंटने लावायचं. आता हे जे आहे ते अजिबात अंडर आयजला लावायचं नाही, नाहीतर क्रीजनेस पडू शकतो, पडू शकतो नाही पडणारच, 99% तो पडणार. सो त्याला तिकडे वगैरे लावायचं नाही, बाकी तिकडे concealer लावायचं असतं ना की फाउंडेशन. सो फाउंडेशन बाकी चेहऱ्याला लावून घ्यायचं. मानेला, कानाला कधीही विसरायचं नाही, नाहीतर काय होणार, तुमचा चेहरा आणि तुमची मान ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक तुम्हाला दिसू शकतो. आता अशा प्रकारे लावून झालंय. आता ह्याला ब्लेंड करायची वेळ आहे. सो ब्लेंडिंगसाठी इथे मी यूज करते हा माझा ब्युटी ब्लेंडर. आता हा कसा असतो, तर ह्याला आपण नळाखाली धरायचा आणि छान असा डॅप करून घ्यायचा. म्हणजे काय, तर ह्याला छान असा निथळून घ्यायचा आणि तरी देखील एक्सेस ह्याच्यामध्ये वॉटर राहतं, ते काय करायचं, ब्युटी ह्याच्यामध्ये घ्यायचं टिश्यू पेपरमध्ये आणि त्यातला सगळं जे काही पाणी आहे त्याचं ते काढून घ्यायचं. हा बघा, सो ह्याच्यामध्ये सगळं सगळं पाणी होतं ते सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. ह्याला कसं वापरायचं, तर डॅब डॅब करून सेम, आणि तेही हळूवारपणे, अजिबात फास्ट करायचं नाही, एकदम हळूवारपणे तुम्हाला वापरायचं आहे. सो अशा प्रकारे हे फाउंडेशन लावून झालंय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, म्हणजे आपल्या पुन्हा एकदा concealer. आता हे कोणतं concealer, तर हे आहे आपल्या फाउंडेशनपेक्षा थोडंसं लाईट concealer. ह्याचा उपयोग काय असतं बरं, तर ह्याचा उपयोग असतो आपल्या चेहऱ्यावरती जे हाय पॉइंट्स आहेत त्यांना हायलाइट करण्यासाठी. सो हे जे असतं ते लाईट असतं, आपल्या स्किन टोनपेक्षा एक शेड लाईट घ्यायचं किंवा दोन शेड लाईट घ्यायचं, पण ते कसं घ्यायचं, जे आपल्याला सूट होतं तेच घ्यायचं. सो इथे मी इनसाइट्स वापरते. लावायचं कुठे, इथे थोडंसं घ्यायचं लावायचं, इथे थोडंसं लावायचं. ओके, त्यानंतर इथे थोडंसं लावून घ्यायचं आणि नाकाच्या ह्या अशा शेंड्यावरती लावायचं, तिथे हाय पॉइंट आहे. त्यासोबतच असा चंबू करायचा आणि इथे लावायचं सेम. आता कुठे लावायचं तर ब्राबोसला व्यवस्थित करून घ्यायचं. सो अशा ठिकाणी आपल्याला लावायचंय. आता ह्याला सेम आपण ब्लेंड करून घेऊया. आता ब्युटी ब्लेंडरने करू शकता किंवा concealer ब्रशने करू शकता. मी इथे ब्रशने करते. सो तुम्ही बघू शकता concealer लावून झालेला आहे. आता याला सेट करायचं आणि बस आपलं काम झालं. सो आता इथे आपण करणार आहोत आपला कॉम्पॅक्ट जे आहे त्याला सेट करणार आहोत. सेटिंगसाठी तुम्ही ब्लू हेव्हनचं कॉम्पॅक्ट पावडर वापरले, बघू शकता. काही जास्त लावायचं नाही, थोडं थोडं लावायचं.
सो अशा प्रकारे पावडर आपली लावून झालेली आहे, जी कॉम्पॅक्ट पावडर असते ती. मग मंडळी समजलं का concealer कसं लावायचं असतो? एकदम सोपं आहे की नाही concealer लावायला? काही कठीण नसतं. डार्क कलरचा एक concealer आपल्याला असला पाहिजे आणि एक लाईट कलरचा. सोपं आहे की नाही? लाईट कलरचा का वापरतात? हायलाइटिंगसाठी, आणि डार्क कलरचा आपल्याला जे काय आपले डार्क स्पॉट आहे ना घालवण्यासाठी किंवा लपवण्यासाठी. आता ह्याच्याही पेक्षा एक आपल्याला जे काही आपलं पिगमेंटेशन जास्त झालं, लपवणं कसं लपवतात हे देखील आता एक नवीन एक व्हिडिओ सोबत नक्कीच लवकरात लवकर घेऊन येईल. कारण त्यासाठी जे concealer वापरतात ते वेगळे असतात, त्याचा कलर वेगळा असतो, त्याचा ऑरेंज कलर असतो, पिवळा कलर असतो, त्याच्यानंतर त्याचा ब्ल्यू कलर असतो, त्यांचा हिरवा कलर असतो. असे वेगवेगळ्या कलरचे concealer आहेत आणि त्यांचा वापर काय आहे, उपयोग काय आहे हे देखील तुम्हाला मी लवकरात लवकर घेऊन येईल. सो आता भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला take care, bye bye, love you all. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. केलं नसेल तर, आणि केलं असेल तर thank you, thank you so much. Bye bye.